अकोला पोलीस दलातर्फे श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस संबंधाने आढावा बैठक संपन्न. अकोला पोलीस दलातर्फे श्री गणेश उत्सव दोन हजार पंचवीस संबंधाने श्री गणेश उत्सव मंडळ यांच्यासोबत पोलीस अधीक्षक अजय चांडक यांचे अध्यक्षतेखाली अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जावडे, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष मोतीसिंग मोहता यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस लॉन, अकोला, राणी महल येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाच वाजता आढावा बैठक संपन्न झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी केले. गणेश उत्सवाची पूर्व इतिहास व आज या बैठकीचा उद्देश समजावून आपले मार्गदर्शन केले. त्यानंतर श्री गिरीश खेडामे, पोलीस निरीक्षक रामता पोलीस निरीक्षक रामदास पेठ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावर्षी गणेश उत्सवाला.